नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजची कविता आठवीत असतो. तुझ्या पैंजणांचा तो आवाज भोवताली रोज मी शोधित असतो. तुझ्या पैंजणांचा तो आवाज भोवताली रोज मी शोधित असतो. उगाच वागणं ते समजूतदारीचं, एकांतात तुला मी आठवीत असतो. खूप लिहिलं मोगऱ्यावरती, रातराणी ती मी शोधित असतो. खूप लिहिलं मोगऱ्यावरती, रातराणी ती मी शोधित असतो. उगाच वागणं ते समजूतदारीचं, गंधित रात्री तुला आठवीत असतो. म्हटली होतीस सुटणार नाही, तोच हात तुझा मी शोधित असतो. म्हटली होतीस सुटणार नाही, तोच हात तुझा मी शोधित असतो. उगाच वागणं ते समजूतदारीचं, तुझी ती वचने मी आठवीत असतो. कोणी म्हणतं तू नाही जगात, मिठीत तुला मी शोधित असतो. कोणी म्हणतं तू नाही जगात, मिठीत तुला मी शोधित असतो. उगाच वागणं ते समजूतदारीचं, जगलेले दिवस मी आठवीत असतो. जगलेले दिवस मी आठवीत असतो. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.